होते. आदरणीय चाकूरकर साहेबांशी आपण बोलणार आहोत. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार सर.
साहेब कशा आहात तुम्ही? कुठे आहात सध्या? साहेब आपण सध्या सध्या कुठे आहात आणि कसे आहात?
मी मुंबईत आहे आणि दुःखी आहे.
बर.
एकदम प्रचंड दुःखी आहे.
गौतम बुद्ध असं म्हणतात की या जगात दुःख आहे, दुःखाचं कारण आहे आणि दुःख निवारण होऊ शकते.
दुःखाचं निवारण
होऊ शकते.
होऊ शकतंय.
हम्म.
मग छान आहे. धन्यवाद, thank you.
Gautam Buddha असं म्हणतात की दुःखामागचं कारण अपेक्षा आहे. आता आपली अपेक्षा चुकीच्या माणसाकडून हो म्हणजे असं होऊन राहिलं असं मुलांचं म्हणणं आहे याबद्दल.
हा,
<laughs>
चुकीच्या माणसाकडून किती आहेत सर आता लाईव्ह मध्ये?
193.
193. बर.
178.
आणखी पुन्हा 78 कमी झाले लगेच. कामाला कामात आहेत हो, सगळे कामात आहेत.
हम्म. होय.
फक्त आपण दोघ जण कामात नाही, आपणाला काम नाही.
174. जिल्हा परिषदेची निवडणूक आहे ते कदाचित त्याच्यामुळे गेले असतील सगळे.
अजून प्रचारात गेले असतील का?
हा, त्यांना असं वाटलं पाटील साहेबांनी जबाबदारी सोडली, मग त्यांनी खांद्यावर घेतली असेल.
असो, सर्वप्रथम आपल्या महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुःखद घटना घडली. ते आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय अजित पवार यांच्यासह विदीप जाधव, पिंकी माळी आणि 2 कॅप्टन अशा एकूण 5 जणांचा विमान अपघातामध्ये दुर्दैवी अंत झाला. त्याबद्दल मी सर्वप्रथम मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी सहाय्यक संघटनेच्या वतीनं मी दुःख व्यक्त करतो आणि संघटनेच्या वतीनं सन्माननीय अजितदादा पवार यांच्यासह इतर 4 जणांचा जो दुर्दैवी मृत्यू झाला त्या सर्वांना विनम्र अशी श्रद्धांजली अर्पण करून आदरांजली व्यक्त व्यक्त करतो. आणि आज ज्या विषयासाठी मी लाईव्ह येणार आहे, आलो आहे, त्या संदर्भात मी आपल्याशी संवाद व्यक्त करण्याच्या अगोदर आज दुपारी 1 वाजता सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व जिल्ह्याचे उपाध्यक्ष, सर्व तालुक्याचे अध्यक्ष, प्रशिक्षणार्थ्यातून नेतृत्व करणारे प्रशिक्षणार्थी नेतृत्व व इतर माझ्यासह 4 नेतृत्व यांची बैठक ऑफलाईन बोलावण्यात आली होती. पण या बैठकीला एक 10 प्रशिक्षणार्थी प्लस 2 जिल्हाध्यक्ष प्लस मी स्वतः आणि आझाद मैदानावरील आंदोलनकर्ता कुटुंब एवढीच संख्या उपस्थित होती.